तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स आत्ता वाजलेले आहे फोर नाईन्टीन आणि आत्ता आपण निघालेला आहो स्टेडियमकडे स्टेडियमवर जाऊन आपण दोन तास घंटे धावणार आहे तर आपला प्रोग्रेस होऊन राहिला फर्स्ट डे आपला ट्वेंटी एट गेले सेकंड डे थर्टी वन आणि आज बघणार आहोत आपले किती वेळ जाणार आहे ठीक आहे तर मित्रांनो ज्याला ज्याला सकाळी सकाळी धावायचं असेल तर पूर्ण ग्राउंड खाली राहते स्पीड पकडासाठी या कुणाला टायमर लावून धावायचं ला। राहिलं पूर्ण रू म्हणजे खाली पाहिजे त्यांना तर बेस्ट आहे लवकर झोपा आणि लवकर उठा बस एवढं मला कळवायचं होतं दोन घंटे धावायचे आहे आता फर्स्ट राऊंड सेकंड राऊंड थर्ड राऊंड फोर्थ राऊंड फिफ्थ राऊंड सिक्स्थ राऊंड सेवंथ राऊंड एलेवंथ राऊंड Twelfth round, twelfth round, thirteen round, fifteen round, sixteen round, 16th round, eighteen round. Nineteen round, nineteen round, twenty round, twenty two round, twenty four round, twenty five round, fifty six round, thirty round. twenty round, twenty round, thirty round, thirty-three round, thirty-four round, thirty-five round. दोन तास झालेले आहे आम्हाला--